वेल्हाळा येथे श्री कपिलेश्वर महादेव मंदिराच्या मुकुटाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा येथील अतिपुरातन श्री कपिलेश्वर महादेव मंदिरात आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी 28 जुलै रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने मंदिराच्या मुकुटाची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील व वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, विविध संत महात्मा व गावातील मान्यवरांची उपस्थिती होती. मुकुट यात्रेच्या निमित्ताने कपिलेश्वर महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद कोरदे, भुसावळ.
पुरातन खात्याकडे पाठपुरावा केलेला आहे आणि दोघं मिळून आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार करता प्रयत्न करू असं लोकांना आश्वासन दिलेलं आहे.
पंथी मंदिर मी पहिल्यांदा जेव्हा आमदार झालो त्या पहिला सुरुवात या मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली होती आणि परमेश्वराने आशीर्वाद दिला, त्या पहिल्यांदा आमदार झालो होतो. त्याच्यानंतर सातत्याने चौथी वेळ आमदार झालो आहे. या गावाने नेहमीच प्रेम दिलं आहे. आपण या मंदिराला क वर्ग दर्जाचा स्थळ दिलं आहे. पण मग मधल्या काळामध्ये जिल्हा परिषदमध्ये आम्ही प्रयत्न करून त्याला पुरातत्व विभागाकडे हस्तांतरित केलं या मंदिराला. आणि हे मंदिराची आख्यायिका इतकी जुनी आहे, त्याचं डेव्हलपमेंट करायचं म्हटलं तर जसंच तसं करावं लागेल. ते म्हणजे आता हे जीर्णोद्धार म्हणजे पाडून नवीन करणं, पण पुरातत्व विभागाकडे गेल्यानंतर हे मंदिर आहे तसंच त्याला जिवंत ठेवलं जाईल. म्हणजे आहे त्याच ठिकाणी त्याची जी काही आता कोरीव काम केलेलं आहे, जे काही काम आहे आता ते तसंच तसं ठेवणं गरजेचं आहे. या मंदिराची महती जर ठेवायची असेल तर आपल्याला व्यवस्थित तशीच तशी, तर हे जे काम जसं आहे तसंच तसं राहणं आवश्यक आहे.
माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांनी यापूर्वी या मंदिरासाठी पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे. या मंदिराला यापूर्वी क दर्जा हा प्राप्त झालेला आहे. या गावकऱ्यांच्या प्रयत्नाने आणि युवा पिढीच्या प्रयत्नांनी आता या जीर्णोद्धाराचं काम सुरू झालेलं आहे. 11व्या शतकातील हे यादवकालीन हेमाडपंथी मंदिर आहे. यादव राजाने हे मंदिर बांधलेलं आहे. आजचा या श्रावण सोमवारी याचा शुभारंभ होत आहे. माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, नामदार संजयजी सावकारे साहेब हे आज या गावात येत आहे आणि मंदिराचं दीप प्रज्वलन.